चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
दानलिंग कोरे यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त उमळवाड ग्रामपंचायतीच्या वतीने सत्कार. सेवानिवृत्ती म्हणजे आयुष्याचा अंत नसून नव्या जीवनाची सुरुवात आहे. दानलिंग कोरे यांनी आपले सेवानिवृत्तीनंतरचे आयुष्य हे आपल्या अनुभवाचा उपयोग गावाच्या विकासासाठी आणि समाजकार्यासाठी करावा, असे प्रतिपादन उमळवाड सरपंच सौ छाया कर्वे यांनी केले. ते उमळवाड ग्रामपंचायतमध्ये आयोजित करण्यात आलेल्या दानलिंग कोरे यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त आयोजित शुभेच्छा कार्यक्रमात बोलत होत्या. उमळवाड गावचे सुपुत्र दानलिंग कोरे हे नुकताच जिल्हा परिषद आरोग्य विभागामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र मुडशिंगे, तालुका करवीर येथून आरोग्य सेवक पदावरून प्रदीर्घ सेवेतून सेवानिवृत्त झाले आहेत. ग्रामपंचायतीत सरपंच सौ छाया कर्वे, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. संस्थेच्या वतीनेही सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक भाषणात ग्रामपंचायत सदस्य बापू कांबळे यांनी दानलिंग कोरे यांनी 25 वर्ष उमाळ ग्रामपंचायत पदावर काम केले असून त्यांनी गावासाठी दिलेले योगदान कधीही विसरता येणार नाही, असे सांगून त्यांची पदोन्नती होऊन जिल्हा परिषद आरोग्य विभागामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र मुडशिंगी, तालुका करवीर येथे आरोग्य सेवक म्हणून सेवा बजावली आणि ते आता निवृत्त झाले आहेत. प्राध्यापक बाळ संकपाळ यांनी मनोगत व्यक्त करताना दानलिंग कोरे यांनी लहानपणापासून आज अखेर दिलेल्या योगदानाची माहिती थोडक्यात सांगितली. यावेळी उपसरपंच सौ अलका कामांना, ज्येष्ठ नेते अशोक कोरे, विद्याधर कर्वे, पप्पू चौले, पैलवान नितीन पाटील, दानाप्पा मगदुम, हर्षवर्धन मगदुम आदींसह ग्रामपंचायत सदस्य सौ भक्ती गोटखिंडे, सौ दीपाली तिवडे, अनिल दनाने, सुहास तिवडे, सुहास पाटील, ग्रामविकास अधिकारी BL Jadhav आदींसह सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. आभार क्लार्क अनिल कोरे यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.